नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. शरद पवार उद्धव ठाकरेंना जरा बाहेर थांबा असं जे म्हणतायत तो Video फार गाजतो आहे. आमच्याकडे अनालायझरवरती Sushil Kulkarni ंनी फार छान त्याच्यावरती एक Video केलेला आहे, जरूर बघा. त्या निमित्तानं काही मुद्दे मला परत तुमच्यासमोर ठेवायचे आहेत. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे शरद पवारांची ही कृती आत्ताची नाहीये. मी तुम्हाला थोडंसं जुनं म्हणजे फार 10 वर्षापूर्वी घेऊन जातो. 2014ची गोष्ट आहे. विधानसभेचे निकाल लागत होते, म्हणजे अजून जाहीर पण झालेले नव्हते. 12-12:30 वाजेपर्यंत जेव्हा सगळा कल स्पष्ट झाला आणि भाजप 122 पर्यंत पोहोचतोय म्हणल्याच्या नंतर कोणीच न विचारता, न मागितलेला असताना अचानक शरद पवारांनी भाजपला बाहेरून पाठिंबा जाहीर करून टाकला सरकार स्थापनेसाठी. भाजपनी मागितलेला नसताना, कोण मुख्यमंत्रीपदी येईल काय अजून काही स्पष्ट झालेलं नसताना, आणि त्याच वेळेस शरद पवारांची ही कृती उद्धव ठाकरेंना तुम्ही जरा लांबच थांबा असं म्हणण्याची होती. कारण की उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे, अखंड शिवसेनेचे 63 आमदार निवडून आलेले होते आणि स्वाभाविकपणे भाजप आणि सेना युती असल्यामुळे त्यांचं सरकार स्थापन, भले त्यांनी विधानसभा निवडणूक सगळ्यांनी स्वतंत्र लढली होती, म्हणजे Congress राष्ट्रवादी पण वेगळे वेगळे लढले होते, भाजप सेना पण वेगळी लढली होती, पण तरीही शक्यता होती की भाजप सेना एकत्र येतील आणि सरकार स्थापन करतील. ते तसं होऊ नये हे पवारांनीच नंतर मुलाखतीत सांगितले म्हणून सांगतो. म्हणून आम्ही त्यांना बाहेरून पाठिंबा दिला आणि ते अल्पमताचं सरकार देवेंद्र फडणवीस यांनी स्थापनही केलं होतं. नंतर काही महिन्यांनी त्याच्यामध्ये Shivsena सामील झाली. हा एक प्रसंग. दुसरा एक प्रसंग आहे जेव्हा अजित पवारांनी 2 दिवसाचं सरकार स्थापन केलेलं होतं देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत. नंतर ज्या सगळ्या गोष्टी पुढे आल्या, अजित पवारांनी स्वतःहून समोर येऊन सांगितलं आणि त्याच्यावरती शरद पवारांनी मिठाची गुळणी धरली. आज तागायत त्यांनी त्या मुद्द्यावर बोलायला तयार नाही. त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं की ह्या सगळा जे काही निर्णय झालेला होता तो पवारांना विचारूनच झालेला होता. म्हणजे पवारांची ती पण कृती उद्धव ठाकरेंना तू आता जरा लांब राहा असंच म्हणण्याची होती. हे दोन प्रसंग ठळक असे आहेत की ज्यावेळेस शरद पवारांनी स्पष्टपणे उद्धव ठाकरेंना लांब ठेवलेलं होतं. दुसरा एक त्याच्यातून जो अर्थ निघतो आहे आताचा, तर खरं तर एक सगळ्यात स्पष्ट अर्थ असा आहे की आता शरद पवारांना उद्धव ठाकरेंची गरजच राहिलेली नाही. मुळात पवारांचं स्वतःचं राजकारण आणि उद्धव ठाकरेंसारख्यांच्या प्रादेशिक पक्षाचं राजकारण या सगळ्यांच्या मर्यादा 2024च्या म्हणजे अजून निकाल लागायचे, पण प्रचारातूनच स्पष्ट झालेलं आहे की हे प्रादेशिक पक्ष फार मोठी धाव घेऊ शकत नाहीत.
एकाही प्रादेशिक पक्षाला आपला म्हणजे आपलं राज्य सोडून बाहेर कुठे काही थोडंफार म्हणजे काय म्हणता येईल त्याला राजकीय जागा मिळवता आलेली नाहीये. थोडासा अपवाद त्यातल्या त्यात फक्त आम आदमी पक्षाचा आहे. खरं तर पंजाब आणि Delhi तसं वेगळं करता येत नाही, लागून असलेले राज्य आहेत म्हणा किंवा पंजाब यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये Delhi च्या राजकारणातलं वर्चस्व म्हणा किंवा असंख्य गोष्टी असतील. म्हणून आपलं एक राज्य Delhi छोटंसं का असेल ना, त्याच्यानंतर बाजूचं पंजाब, खरं तर दोन्ही मिळून इथले 7 आणि तिथले 13, जेमतेम 20 खासदार आहेत सगळे मिळून, त्याच्यामुळे त्याचे आकार खूप छोटा आहे ते आपण समजू शकतो. तुम्ही सगळे प्रादेशिक पक्ष बघा, शरद पवार जेव्हा त्यांना थांब म्हणतायत, लांब राहा म्हणतायत, त्या सगळ्यातून पवार एक अपरिहार्यता कबूल करतायत प्रादेशिक पक्षांची की आपण मुख्य प्रवाहापासून लांबच आहोत. आजही इतका तोटा होऊन किंवा राहुल गांधींसारखं इतकं कमकुवत म्हणा बिनकामी नेतृत्व असताना सुद्धा नंबर 2ची जागा Congress घेईल ह्याच्यात कुणालाही शंका नाही. आजही कुठलाच प्रादेशिक पक्ष तसा स्पष्टपणे समोर आलेला नाहीये की जो काहीतरी म्हणजे भले एखाद्या वेळेस एखाद्या प्रादेशिक पक्षाला जास्त खासदार प्राप्त होतील संख्या, फारच अगदी वाईट परिस्थिती झाली तर Congress च्या खासदारांची संख्या अजून कमी होईल, 52 होते तर काही 40-42 वरती येतील, 30-35 वरती येतील. पण तरीही भारतभरचा विचार केला तर जितकी ते जागा लढवत आहेत आणि त्यांना जितकी मतांचं म्हणजे टक्केवारी मिळेल ती 2 नंबरची असेल, याच्यात काही वाद नाही. म्हणजे पवारांची ही अपरिहार्यता लक्षात घ्या. पवार. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रादेशिक पक्षांच्या बरोबर राहून आता काही साधणार नाही. पवारांच्या या मजबुरीचा एक हा जो एक अर्थ आहे त्यांच्या कृतीचा, त्यांची जी मजबुरी आहे ती जरा समजून घ्या. एक सातत्याने प्रयत्न 2014च्या नंतर, एक तर खरं तर पवारांनी बाहेरून पाठिंबा देऊन पहिल्यांदाच भाजपशी चुंबाचुंबी करायचा प्रयत्न केला होता, पण परत त्यांनीच पाय मागे घेतला. तेव्हाच खरं तर ते त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी भाजपवाले त्यांचा निर्णय त्यांनी काय घेतला असता मोदी आणि अमित शहानी तो वेगळा, पवारांनी त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी तेव्हा जो बाहेरून पाठिंबा दिला होता त्याच्यापेक्षा सरळ प्रत्यक्ष त्यांच्याबरोबर जाऊन सरकार स्थापनेचाच निर्णय घेतला असता तर चांगली गोष्ट झाली असती पवारांच्या दृष्टीने, जे त्यांनी नंतर मजबुरीमध्ये उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये केलं होतं. म्हणजे हा तुमचा निर्णय तेव्हा चुकला कारण की तुम्हाला पुढचा अंदाज नाही आला. पवारांना सत्तेशिवाय राहवत नाही. 2014ला सत्ता गेली आणि Congress ची अतिशय वाईट अशी 42 इतके फक्त खासदार निवडून आले. तेव्हा यांना पुढचं भवितव्य राजकीयदृष्ट्या फारसं नाही हे ओळखून जर तेव्हा निर्णय पवारांनी बाहेरून पाठिंबा देण्याच्या ऐवजी स्पष्टपणे त्या सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला असता, पुढे नंतर त्यांच्या पक्षाचं काय झालं असतं किंवा 2019 निवडणुकीपर्यंत अजून परिस्थिती काय आणि कशी बदलली असती तो मुद्दा वेगळा.
सगळ्या पक्षांनी वेगवेगळ्या निवडणूक लढवली होती. कोणीही कोणाशी 2014च्या विधानसभेमध्ये म्हणजे Congress राष्ट्रवादी वेगळे लढले होते, भाजप सेना लढले होते. म्हणजे 25-30 वर्षामध्ये पहिल्यांदाच Maharashtra तले चारही प्रमुख राजकीय पक्ष स्वतंत्रपणे लढले होते. पण तो जो जनतेचा कौल आहे तो ओळखून त्याच्या पद्धतीनं पुढे जाण्यामध्ये बाहेरून पाठिंबा देण्याच्या पेक्षा सरळ त्यांच्याशी बोलणी करून आतून पाठिंबा दिला असता, सरकारमध्ये सहभागी झाले असते तर वेगळं चित्र दिसलं असतं. अजून एक मुद्दा आम्हाला तुमच्या समोर स्पष्टपणे मांडायचा आहे. एक मोठा राजकीय पक्ष आहे आणि त्याच्या विरोधामध्ये दुसरा राजकीय पक्ष आहे, अशी परिस्थिती भारतामध्ये कधी झालेली नाही. म्हणजे पहिल्यांदा Congress होता 1989 पर्यंत Congress आणि बाकीचे विरोधी पक्ष असा तो मुद्दा असायचा. 89च्या नंतर म्हणजे जेव्हा रथयात्रा काढली अडवाणींनी आणि पहिल्यांदा सगळ्यांना स्वतःला सेक्युलरिझमचं भूत सगळ्यांच्या डोक्यात चढलं बाकीच्या सगळ्यांच्या, आणि त्यांनी Congress लाही सोबत घेऊयात पण विरोध मात्र आता इथून पुढे भाजपला करूयात असं केलं. त्याचा परिणाम असा झाला की एक भाजपसारखा पक्ष बळकट होत गेला, राष्ट्रीय पक्ष, आणि त्याच्या विरोधात बाकीचे सगळे. आता दुसऱ्या पातळीवरती Congress पक्ष की ज्यांना अल्पमताचे का होईना पण ज्यांनी सरकार चालवलेली होती, तो बळकट होणे किंवा त्याची परिस्थिती किमान बरी असणे ही जी अपेक्षित होती तसं झालं नाही आणि ते खाली घसरत घसरत त्यांची संख्या 40, 42, 44 नंतर 52 इतकीच कमी होऊन बसली. म्हणजे एक राष्ट्रीय पक्ष आहे आणि त्याच्या विरोधात दुसरा राष्ट्रीय पक्ष आहे असं चित्र उमटू शकलेलं नाही. संख्येच्या दृष्टीनं आहे, 2 नंबरचा पक्ष परत Congress लाच राहणार आहे ते वाद नाही. पवारांची ही जी मजबुरीची परिस्थिती त्याच्यातून दिसते आहे, त्याच्यातून पवार हे सांगू पाहत आहेत की प्रादेशिक पक्ष त्यांना आता Shivsena ची गरज उरलेली नाही. Shivsena सारख्या पक्षाला हाताशी धरून काही फायदा होईल असं दिसत नाही, पण दुसरीकडून दुसराही काही पर्याय स्पष्टपणे समोर येताना दिसत नाही. आणि ही पवारांची फक्त राष्ट्रवादी Congress पुरती नव्हे, फक्त Maharashtra पुरती नव्हे, एकूणच राजकीय अगतिकता आहे. उसंतवाणी. काका उद्धवासी म्हणे जरा थांब, बाहेर तू लांब बैस थोडा. करायाचा तो तो झाला सारा खेळ, तुझ्या शिना मेळ आता काही. खेळवून तुला भोगिली मी सत्ता, आता तुझा पत्ता कटणार. काढली ती नखे आयाळ काढिली, पतना राहिली सिंहाची ती. तुला पांघरला सेक्युलर झगा, आता उगा उगा कुई कुई. मुख्यमंत्री पद हाती दिले केळ, पायातले बळ संपविले. कांत मविआची पांगलेली जत्रा, कारभारी सतरा सैरभैर, कारभारी सतरा सैरभैर.
पवारांच्या ह्या कृतीचा अर्थ केवळ उद्धव ठाकरेंपुरता नाहीये. ही जी अगतिकता पवारांची आहे, कोणाला सोबत घ्यायचं आहे, कोणाला बाहेर बसवायचं आहे, हे सगळं करण्यातून निष्पन्न काही होत नाहीये. आज Maharashtra मध्ये 48 पैकी सगळ्यात जास्त 28 जागा भाजप लढवतो आहे. त्याच्या खालोखाल 21 जागा ह्यांनी किती टीका केली तरी उद्धव ठाकरेंचाच पक्ष गट लढवत आहे 21 जागा. त्याच्या खालोखाल 3 नंबरला Congress लढवत आहे 17 जागा. त्याच्या खालोखाल 4 नंबरच्या जागा शिंदे गट लढवत आहे 15 जागा आणि शरद पवारचा गट फक्त 10 जागा लढवत आहे, 5व्या नंबरला आहे. म्हणजे तुम्ही ज्यांचा विरोध केला ते भाजप आजही निवडणूक निकाल काय लागायचे ते नंतर लागू, ते 28 जागा लढवत आहे. त्याच्यानंतर तुम्ही ज्यांच्या नावानं खडे फोडत होता, भले त्यांना तुम्ही फोडून इकडे घेतलं Shivsena, ते तुमच्याकडे घेऊन पण तुम्ही आता त्यांना 21 जागा लढवायला द्यावं लागले. महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात मोठ्या जागा, जास्त जागा हा Shivsena लढवते, उद्धव ठाकरे गट. ज्या Congress मधून तुम्ही बाहेर पडलेला होतात त्या Congress ला सुद्धा 17 जागा लढवायला तुम्हाला द्यावं लागले आहे. आणि जो शिंदे गट जो बाहेर पडला तो त्यांच्याबरोबर गेला, त्याच्या 13 खासदार असतानाही तो 15 जागा लढवतो आहे. ही पवारांची अगतिकता आहे. म्हणजे तुम्ही जे जे काही सगळं केलं होतं, Congress मधून बाहेर पडले ते तुमच्यापेक्षा जास्त जागा लढतायत, ज्यांच्या विरोधात तुम्ही राजकारण केलं ते भाजप 1 नंबरच्या जागा लढवत आहेत. तुम्ही जी Shivsena फोडली ती दोन्ही मिळून सगळ्यात जास्त जागा लढवत आहेत, त्यांच्या 21 आहेत आणि ह्यांच्या 15 आहेत. म्हणजे महाविकास आघाडीच्यातल्या तर 48 पैकी 21 जागा या जर शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरे गटाच्या असतील तर खरे जे मूळचे Congress आणि राष्ट्रवादीवाले ते फक्त 27 जागा लढवायला लागले. म्हणजे त्या 21 जागा जर त्यांनी सोडून दिल्या, म्हणजे तो पूर्वी श्रमीचा त्यांच्या गटातला असलेला पक्ष आहे उद्धव ठाकरेंचा. ही अगतिकता पवारांची केवळ उद्धव ठाकरेंपुरती नाही, राष्ट्रीय राजकारण असो आणि प्रादेशिक पक्षांचं राजकारण असो, दोन्हीमधून आता कोणाला आपल्याजवळ बसवायचं आणि कोणाला बाहेर नेऊन थांबवायचं ह्याच्यावरती त्यांचा कुठलाच आता कंट्रोल उरलेला नाही किंवा ते जे काही करतायत त्याचा काही अर्थ उरलेला नाही, असंच त्यांच्या कृतीतून दिसतं आहे. इथेच थांबूया, धन्यवाद.